तर कसं काय यवतमाळकर, अगर आप लोग भी yavatmal से kedarnath जाने की सोच रहे हो तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. यामध्ये मी तुम्हाला yavatmal से kedarnath कैसे जाना है, कैसे ट्रैक करना है, कहाँ खाना है, कहाँ रहना है, ये सब कुछ बताने वाला हूँ. आणि एका माणसाचा खर्च किती येते ते पण तुम्हाला सांगतो. यवतमाळकर, kedarnath जाने के लिए सबसे पहले आपको भुसावळ रेल्वे जंक्शन पर आना है. इथून संध्याकाळी 5:30 वाजताची एक तुम्हाला ट्रेन मिळून जाईल, जी सरळ तुम्हाला हरिद्वारला नेऊन पोहोचवेल. हरिद्वार आने के बाद रातभर यहाँ पर रहना है. दुसऱ्या दिवशी सकाळीच गंगा घाटवर जाऊन तुम्हाला आई गंगेच्या पाण्यामध्ये अंघोळ वगैरे करायची आहे आणि जर होत असेल तर एक बॉटल भर जल सुद्धा घेऊन जा kedarnathच्या अभिषेकसाठी. हरिद्वार में सुबह 5 बजे से लेकर दोपहर 12 बजे तक आपको kedarnath जासाठी 550 रुपये पर पर्सनच्या हिशोबानं बस सुद्धा भेटून जाते. पण मी तुम्हाला रिकमेंड करेन, होत असेल तर पर्सनल गाडीनं जा. याचं कारण आहे देवप्रयाग. प्रत्येक यवतमाळकरांना एक ना एक रील में इस जगह को देखा ही होगा, जहाँ दो नदियों का संगम है. एक आहे आई अलकनंदा आणि एक आहे आई भागीरथी. अगर आप बस से जाते हो तो यहाँ पर बस वाला रुकेगा या नहीं रुकेगा, ये गारंटी नहीं है. उसका थोड़ी सामने जो है धारी माता का मंदिर भी आता है आणि इथं सुद्धा बस वाला थांबवेल याची गॅरंटी नाही आहे आणि इथलं दर्शन तुम्हाला करावंच लागेल. हरिद्वार से kedarnath आपको 8 से 10 घंटों के अंदर पोहोच जाओगे, जिथं बसवाला तुम्हाला सोनप्रयाग येथे उतरवणार. आणि हो यवतमाळकर, सगळ्यात आधी तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं खूप गरजेचं आहे, कारण रजिस्ट्रेशन केल्याशिवाय तुम्ही वरती चढू शकणार नाही. और रजिस्ट्रेशन आप ऑनलाइन या फिर kedarnath जाने के बाद भी कर सकते हो. सोनप्रयाग पासून 1 किलोमीटर जवळपास चालल्यानंतर तुम्हाला या प्रकारचा एक लोखंडी ब्रिज लागेल आणि या ब्रिज जवळच तुम्हाला ज्या या प्रकारच्या गाड्या उभ्या राहील. ये गाडी आपको 50 रुपये में सोनप्रयाग से लेकर गौरीकुंड ले जाएगी आणि गौरीकुंड पासूनच तुमचा kedarnathचा पैदल ट्रॅक चालू होईल. पर यवतमाळकर, मैं आपको रिकमेंड करूंगा, ज्या कामाच्या वस्तू आहेत त्याच एका छोट्या बॅगमध्ये भरा आणि क्लॉक रूम मध्ये तुमची मोठी बॅग ठेवून द्या आणि त्यानंतर तुम्ही पैदल ट्रॅक जो है सुरू करू शकता. गौरीकुंड से kedarnath तक का 17 किलोमीटर का ये ट्रॅक होगा आणि होत असेल तर तुम्हाला हा ट्रॅक रात्रीचाच करायचा आहे. वैसे मैं आपको बता दूं की पाण्याचे बॉटल जे आहे वर 70 रुपये 80 रुपयाचे होऊन जाते, म्हणून जे आहे इथं जागोजागी अशा पाण्याचे नळ लावलेले, ते पाणी तुम्ही यूज करू शकता. सकाळी इथे पोहोचल्यानंतर तुम्हाला काहीच कुठे थांबायची गरज नाही आहे. जर होत असेल तर दोपहर के 12 बजे से पहले आप जाकर महादेव के दर्शन कर लो. 12च्या आधी दर्शन केलं तर तुम्ही kedarnathला जल वगैरे चढू शकता, दर्शन करू शकता. और अगर आप 12 बजे के बाद दर्शन करते हो तो आपको फक्त मुख दर्शनच करता येईल. 1 ते 1.5 तासामध्ये तुमचं दर्शन होऊन जाते और उसके बाद 300 ते 350 रुपये पर पर्सनच्या हिशोबाने तुम्हाला हा टेंट मिळून जाईल, ज्यामध्ये तुम्ही मोबाईल वगैरे सुद्धा चार्ज करू शकता. तो इस तरह से आप yavatmal से kedarnath जा सकते हो. आणि हो, येताना तुम्ही ऋषिकेश सुद्धा एक्सप्लोर करू शकता, जिथे बंजी जम्पिंग वगैरे तुम्हाला मिळून जाईल. yavatmalला रिटर्न यासाठी तुम्हाला जो आहे सोनप्रयागवरून 550-600 रुपये पर पर्सनच्या हिशोबानं बस मिल जाएगी, जिसे आप हरिद्वार पोहोचोगे. आणि हरिद्वारवरूनच भुसावळला येण्यासाठी पुन्हा तुम्हाला फुल एसीची ट्रेन मिळेल संध्याकाळी 5:30 वाजता. आता एका जणाचा या ट्रिपमध्ये पूर्ण खर्च किती लागला हे तुम्हाला कमेंटमध्ये पिन केलेलं आहे, तुम्ही ते वाचून पूर्ण माहिती घेऊ शकता. और इसी तरह के वीडियोस के लिए मेरे पेज को फॉलो एंड वीडियो को लाइक जरूर करें.